नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं B M S B H M एसच्या संदर्भाने एक ऑलरेडी शेड्यूल पब्लिश झालेलं होतं. त्या शेड्यूलनुसार नऊ तारखेपासून महाराष्ट्राची चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होईल अशा संदर्भामध्ये सूचना होत्या. पहिला वेळ जो होता तो नऊ तारखेपासून अकरा तारखेपर्यंत होता, परंतु महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीने एक रिवाईज नोटीस नोटीस नंबर दहा ही काल रात्री उशिरा आपल्याला उपलब्ध झालेली होती. तर त्या संदर्भामध्ये चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेत थोडीशी थोडासा बदल झालेला आहे. नेमका तो बदल काय आहे हे थोडक्यात तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रुप बी, ज्याला आपण ज्याच्यामध्ये B M S, B H M S आणि BUMS हे जे कोर्सेस येतात त्याची चॉईस फिलिंगची प्रक्रिया रिवाईज जे शेड्यूल आहे त्यानुसार दहा तारखेपासून सुरू होणं अपेक्षित आहे. सीट मॅट्रिक्स पण आपल्याला दहा तारखेला उपलब्ध होईल. पहिले सीट मॅट्रिक्स येणं अपेक्षित आहे, परंतु बऱ्याचदा पहिले चॉईस फिलिंग सुरू होते, मग उशिरा सीट मॅट्रिक्स येतं. परंतु सीट मॅट्रिक्स आपल्याला दहाला उपलब्ध होईल असं ऑफिशियली आता नोटीसमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याच दिवशी दहा तारखेपासूनच चॉईस फिलिंगची प्रक्रियासुद्धा सुरू होईल आणि चॉईस फिलिंगसाठी बारा तारखेपर्यंत जो आहे तो वेळ दिलेला आहे. आता बऱ्याचदा दहा तारखेची जरी वेळ असेल चॉईस फिलिंगची तर ती बऱ्याचदा शा सायंकाळच्या वेळेस जे आहे ते चॉईस फिलिंग सुरू होते. त्यामुळं असं गृहीत धरा दहा तारखेचा आपल्याला मिळणारा अर्धा दिवस, अकरा आणि बारा हे दोन दिवस, साधारण अडीच दिवस आपल्याला मोटामोटी जे ते चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध होतील. आणि या राऊंडमध्ये जे विद्यार्थी भाग घेतील, ज्यांनी चॉईस फिलिंग केलेली आहे आणि ज्यांचे मार्क्स चांगले आहेत, अशा विद्यार्थ्यांची सिलेक्शनची यादी ती चौदा सप्टेंबरला पब्लिश होईल. म्हणजे ज्यांना ॲडमिशन ॲडमिशन मिळालं त्यांचीसुद्धा आणि ज्यांना नाही मिळालं त्यांचीसुद्धा एकत्रित यादी असते. ज्यांना कॉलेज मिळालं त्यांच्या नावासमोर कॉलेजचं नाव राहील आणि ज्यांना कॉलेज नाही मिळालं त्यांच्या नावासमोर चॉईस not available हे ऑप्शन राहील. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना बी एम एससाठी चॉईस फिलिंग करायची किंवा बी एच एम एससाठी करायची आहे किंवा बी एम एससाठी मॅनेजमेंट कोट्यात ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी की चॉईस फिलिंगची प्रक्रिया नऊ तारखेच्या ऐवजी आता दहा तारखेपासून सुरू होईल आणि अंतिम तारीख चॉईस फिलिंगची बारा सप्टेंबर राहील आणि सिलेक्शन राऊंड जो आहे तो आपल्याला चौदा सप्टेंबरला लागताना पाहायला मिळेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल, मग ते रेग्युलर राऊंडमधून असेल किंवा I Q कोट्यातनं असेल, मॅनेजमेंट कोट्यातनं असेल, अशा विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करण्यासाठीची वेळ जी आहे ती पंधरा सप्टेंबरपासनं अठरा सप्टेंबरपर्यंत असेल. आता याचा सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट हा आहे की साधारण मला वाटतं चौदा तारखेला काहीतरी सॅटर्डे आहे, पंधराला काहीतरी संडे आहे, त्यानंतर ईद ए मिलादची काहीतरी सुट्टी आहे, मराठवाड्यामध्ये मराठवाडा मुक्ती सं मुक्ती संग्राम दिनाची सतरा तारखेला सुट्टी आहे आणि अठरा तारखेला शेवटचा रिपोर्टिंगचा दिवस आहे. मग इथं प्रश्न पालकांना पडू शकतो की बाबा डी डी कधी काढायचा, तर ऑलरेडी तुम्हाला ऑफिशियल नोटीसमध्येच चेक स्वीकारला जाईल या संदर्भामध्ये सूचना दिलेली आहे. तर बऱ्याचदा पालकांना जे प्रश्न पडतात, मग आता डी डी कधी काढावा, तर डी डी काढायची गरज नाही आहे. आपण रिपोर्टिंगला जात असताना नोटीस नंबर दहामध्ये दिलेला आहे की physical joining and filling of status retention form with all original documents and requisite fees by D D or cheque. D D असेल तर डी डी, नाही तर चेकसुद्धा चालेल. आता रिटेन्शन फॉर्म भरण्याच्या संदर्भामध्ये दिलेला विषय, जर तुम्हाला मिळालेलं कॉलेज फायनल करायचं आहे तर रिटेन्शन फॉर्म भरण्यासाठी सुद्धा तुम्हाला अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी साडेपाचपर्यंत वेळ आहे. थोडक्यात चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेमध्ये थोडासा बदल झालेला आहे. आता चॉईस फिलिंगची प्रक्रिया दहा सप्टेंबरपासून बारा सप्टेंबरपर्यंत असेल. अशी सगळी B M S, B H M S, B U M एसला admission घेणाऱ्या पालकांनी नोंद घ्यावी, विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी आणि दिलेल्या प्रक्रियेनुसार आपली पुढची प्रक्रिया करावी. एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला या ठिकाणी देतोय आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.